ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. जिल्हा तथा तालुक्याच्या ठिकाणी विविध समस्यांचे निवेदन व तक्रारी देऊन निराकरण करण्यासाठी सामान्य नागरिकांना कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागतात. सामान्य नागरिकांना होणाऱ्या नाहक त्रासामधून त्यांची सुटका व्हावी यासाठी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे आयोजन शासनाकडून करण्यात येत असते. या शिबिरात आपल्या काही समस्या व तक्रारी आपल्यास थेट आमदार उपस्थित राहून समस्या सोडविण्याचा प्रयत्न या शिबिराच्या माध्यमातून केला जातो. यामुळे सामान्य नागरिकांना एक प्रकारे मोठा दिलासा मिळतो. हे या शिबिरांचे वैशिष्ट्य आहे, असे मत देवळी पुलगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार राजेश बकाणे यांनी व्यक्त केले. देवळी तालुक्यातील भिडी येथील खडसेमंगल कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. शिबिराचे उद्घाटन आमदार राजेश बकाणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तहसीलदार श्री समर्थ क्षीरसागर, गटविकास अधिकारी प्रफुल्ल लोखंडे, ठाणेदार रवींद्र शिंदे, वनीकरण विभागाचे गिरीश गायकवाड, आरोग्य विभाग, वीज वितरण व इतर विभागाच्या अधिकाऱ्यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. या शिबिरात भिडी मंडळ परिक्षेत्रातील समस्याग्रस्त नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी थेट निवेदन स्वीकारून त्याची शहानिशा करून संबंधित अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना बोलावून समस्याग्रस्तांना समस्याचे निराकरण करून दिलासा देण्यात आला. या शिबिरात अपघातात अपंगत्व आलेल्या शिरपूर येथील संजय फुलमाळी व भिडी येथील अनिल जीवतोडे या अपंगांना त्वरित चेअरगाडी देण्याचे संबंधित अधिकाऱ्यांना सांगण्यात आले. सोबतच भिडी गावातील विविध समस्यांचे गांभीर्याने निराकरण करून ते सोडविण्याचे आश्वासन सुद्धा यावेळी देण्यात आले. या शिबिरात आरोग्य विभाग, कृषी विभाग, वीज वितरण, बाल कल्याण, महसूल विभाग इत्यादी विभागाचे स्टॉल लावण्यात आले होते. शिबिराच्या यशस्वीतेसाठी स्वप्नील खडसे, खुशाल मोहता, निलेश कसनारे, श्रीधर लाभे, सार्थिक चोरे, गजानन राजूरकर, बबलू होले यांनी परिश्रम घेतले. शिबिराला स्थानिक महसूल विभाग, मंडळ अधिकारी, तलाठी सेवकांचे मोलाचे सहकार्य लाभले. राजू वाटाणे, ULAT TAPASANI news, Bhidi, Deoli.